सुल्या, अरे सुल्या, अरे लगा ये की. सुल्या, अरे सुल्या, अरे लगा ये की. सुल्या, अरे सुल्या.
याचं पण माझ्याशिवाय हालत नसतं वाटतं आज.
सुल्या, अरे ये सुल्या.
हॅलो.
अरे ये की लगा, किती वेळ लावतोयस? मसनात लाकडं बिकडं गेली का काय तुझी? अरे ये की बाहेर लगा. इथं आधीच वेळ नाही बघ आपल्याकडं. आपल्याकडं म्हणजे तुझ्याकडे वेळ असेल, पण माझ्याकडे अजिबात वेळ नाही बघ.
का रे बाबा, कुणीकडे चाललंय एवढा घाईत?
अरे बाबा, लय दूर जायचंय मला, एकदम दूर बघ.
मग राहू दे बाबा, तुझं तुझा. माझी आई माझं तंगड तोडून हातात देईल जर उशीर झाला तर.
अरे बाबा, तुला घेऊन नाही चाललो, माझं मॅच चाललोय.
अरे माझ्या सोन्या, कधीपासून मी आज चाललोय, मी आज चाललोय, नक्की चाललायस कुठे ते तरी सांग.
अरे सगळं काय ह्या बनियलवरच ऐकणार आहेस वय? जा की लगा, घरात जाऊन टी शर्ट घालून ये, आपण मस्त रानात फेरी मारून येऊ.
जातो जातो.
सुल्या, अरे सुल्या, अरे सुल्या ये की लवकर.
अरे धीर्या, तुला हजार वखत सांगितलं, इथं घरासमोर सुल्या सुल्या नको करत जाऊस.
अरे सुल्याच तर म्हणून राहिलो मी, त्यात तू एवढा काहून रागवतोयस?
अरे लगा, माझ्या आईचं नाव सुलोचना, बापाचं नाव सुलोदीप, तू नक्की कोणत्या सुल्याला बोलवते काय समजेना मला. आतापासून एक गोष्ट लक्षात ठेव, मला सुल्या म्हणायचं नाही.
बरं बाबा, नाही म्हणत सुल्या.
यायला. धीर्या.
हा.
तू दरवेळेस मला माझ्या आईबापावरून चिडवतोस.
हा.
पण तुला तुझ्या आईबापाची आठवण नाही येत का?
अरे येते की लगा, आई बापाला कसं इसरणार? त्याला इसरलो तर नरकात बी जागा भेटायची नाही बघ.
अरे खुळ्या, स्वर्ग नरक हे सगळं त्याच्या हातात असतं, ते पण मेल्यानंतर.
होय.
तू काय लय मोठा शाना लागून गेला का मारायच्या आधी नरकात जायला?
नाही रे, म्या कुठचा शहाणा? शहाणे तर ते लोक जे आपल्यासारख्या गरीबाची किंमत करतात.
यांच्याकडे लय पैसा आहे. मॉल मधून वस्तू घ्यायच्या म्हटल्या की ह्यांचा पैका माग पुढं नाही बघत.
वय ना, आणि आपल्याकडून 20 रुपयाची भाजीची जोडी घ्यायची म्हटलं मग खिशा मागं लपतोय यांचा पैका.
अरे, हे निवडणुकीत उभे राहणारे उमेदवार स्वतःला लय शाने समजतात. नवीन नवीन इमारती उभ्या करतात आणि तिकडची झाडं झुडपं सगळी तोडून टाकतात.
वय ना, आता आपल्या गावातच बघ, एकच मोठं झाड राहिलंय.
आणि हे झाड म्हणजे माझं फेवरेट झाड आहे बघ.
या झाडाने तर तुला तुझ्या आईबापापेक्षा पण जास्त बघितलंय.
एकदम बरोबर बोललास बघ. हे झाड म्हणजे माझ्यासाठी बचपन से पचपन तक का सफर आहे रे. पण एक प्रॉब्लेम आहे रे.
काय रे?
आजकालच्या शेतकऱ्याला हा समाज 55 पर्यंत जगूच देत नाही बघ. <laughs>
अरे धीरे, आपल्यामधून एखादा आपला शेतकरी बांधव एखादा मोठ्या पोस्टवर असता तर त्यांनी आपल्या समस्या कशा मांडल्या असत्या?
हा? हा. ऐका हो ऐका, आम्ही पेरतो बियाणं, अंग भिजल घामानं,
झाड कापली रागानं, माणसं खाल्ली वागानं,
नद्या आटल्या पाण्यानं, पैका खाल्ला वाण्यानं.
आमचा धीरे एकटा पडला आई बाप जाण्यानं.
का रे, एकतर मला आई बाप नाही आणि मला असं चिडवतोयस वय?
ते काही चिडवलं नाही, ते आपल्या कवितेला जुळावं म्हणून म्हटलं.
कवितेसाठी काय बी म्हणशील वय मला?
अरे धीर्या, रागवतोस होय?
आम्हाला रागवणार नाही तर काय करणार?
अरे तू किती बी रागवला ना तरी तुला माझ्याशिवाय कोण बी नाही.
जा रे, तुझं थोबड बी बघायचं नाही मला.
अरे धीर्या, तुला या गावात कोण ओळखत बी नाही, तुझ्या घरी तुझे आई बाप नाही, तुला उद्या माझ्यापाशीच यायचंय बघ.
अरे काय बी गरज नाही त्याची.
माझी गरज नाहीये म्हणतोयस होय? माझी गरज नाही? अरे खुळ्या, मग उद्या झाडासोबत बोलत बसणार आहेस काय? झाडं सजीव असतात पण त्यांना बोलता येत नाही. ऐकलं का रे? झाडं सजीव असतात पण त्यांना बोलता येत नाही.
शेतकऱ्याचा मृत्यू क्रमांक 1652, धीरज पांडुरंग खरात उर्फ धीऱ्या, वय वर्ष 24. आम्हा झाडांना बोलता येत नसलं तरी शेतकऱ्याच्या वेदना मात्र समजतात. मला लटकून मेलेला हा काय पहिला शेतकरी नव्हे, पण 24व्या वर्षात मला लटकून मेलेला हा मात्र पहिलाच शेतकरी. 55 तर सोडा हो, आता 25 तरी जगेल का हाच प्रश्न पडतो.